ओरिजिनल बनारसी सतरंगी साडी. हे बघा, स- पदराला गोंडा असणार आहे. हे बघा, पदराला गोंडा असणार आहे. बाकी पूर्ण साडी अशी भरलेली येणार आहे. म्हणजे चेक्स मध्ये आपण टाकलेले बुट्टा आपण ओन- आणलेली आहे तुम्हाला हे फक्त तेराशे नव्वद. किंमत बघून असं एक हजार सत्तरला. त्याचा रिझन आहे, आमचं मिलचं प्रोडक्शन आहे, प्लस आपल्याकडे ओपनिंग होती म्हणून आपण ऑफर मध्ये ठेवली आहे ती साडी. कॉन्ट्रास्ट मध्ये बघा, मोती कलरचा पदर आणि आर पी जी आहे. मार्केटला ते विकतात पंधराशे रुपयाला, पण आपण देणार आहे सतराशे रुपयाला दोन साड्या डायरेक्ट. तेव्हा नुसतं डोला घेतले तरी नऊशे हजार रुपयाला जातात, पण आपण देणार आहे हे तुम्हाला चौदाशे रुपयाला दोन साड्या.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पी सी एम सी करांसाठी खास सुवर्ण संधी आहे. द्वारकादास शामकुमार यांचं काळेवाडीमध्ये नवीन शॉप ओपनिंग झालेलं आहे. अ, तर आपण दादांकडून आता बघून घेऊया त्यांचा संपूर्ण ऍड्रेस काय काय आहे तो.
तर नमस्कार सगळ्यात आधी द्वारकादास शामकुमार काळेवाडी ब्रांचला आपलं स्वागत आहे. आणि आपण ताई, काळेवाडीचं जे आपलं गाववाले आहेत सगळं, त्यांच्याच डिमांडवरती हा आपण दुकान ओपन केलेलं आहे. जागा वगैरे पण त्याच लोकांनी दिलेली आहे, आमच्या ओळखीचं होतं, त्यांनी जागा दिली आहे.
हा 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 हा
म्हणलं आपल्या एरियामध्ये तुमची एक ब्रांच व्हावं म्हणून. तर ओपनिंगला आपण एवढं सुंदर सुंदर आणि एवढं स्वस्त साड्याचं ऑफर आणलंय ना, ते आपण सगळ्याच एक्सप्लोर करणार आहेत. आणि प्लस ओपनिंगची तारीख आहे तेवीस ऑगस्ट, सकाळी साडेदहा वाजता ओपनिंगला सगळ्याला हजर व्हायचं आहे. आपण एकदम हात जोडून तुम्हाला इन्व्हिटेशन करतोय. सगळ्यांना व्हिजिट करायचंय. तुम्हाला साडी पाहिजे किंवा नाही पाहिजे तो विषयच नाहीये, पण आपण एकदा भेटू अवश्य. तर त्याच्यासाठी तुम्हाला तेवीस ऑगस्ट सकाळी साडेदहाला यायचं आहे. आणि आपलं सगळ्याच आवडती अभिनेत्री prajakta gaikwad ती पण येते, त्याला पण आपण भेटायची संधी घेऊया. आणि तेवीस ऑगस्टला. आणि ऍड्रेस असणार आहे तापकीर चौक, कुणाल हॉटेल, रहाटणी रोड. आतमध्ये आलं थोडंसं की तुम्हाला इजी एकदम ऍड्रेस सापडेल आपल्या दुकानाचा. तर लवकर लवकर व्हिजिट करा. आपण नवीन काळेवाडी शॉपचं उद्घाटनचं आपण नवीन ऑफरची सुरुवात करतोय.
धन्यवाद.
बघा, बनारसी सिल्क कॉटन, जे मार्केटला तुम्हाला ही साडी कमीत कमी साडी बघितल्यावर कळतं की बाबा पाचशे साडेपाचशे रुपयाची साडी आहे, पण ही साडी देणार आहे आपण फक्त तीनशे चाळीस रुपयामध्ये. हे बघा, पाचशे नव्वद रुपयाची साडी आहे, फक्त तीनशे चाळीस. बनारसी सिल्क कॉटन कापड आहे आणि मानापानासाठी एक नंबर साडी आहे बघा. आणि चापून चोपून बसणारी साडी आहे. सिल्क कॉटन म्हणजे असं नाही की फुगणार आहे, तसला मटेरियल नाही आहे हा. पाचशे नव्वद रुपयाची साडी मिळेल फक्त तुम्हाला तीनशे चाळीस रुपये मध्ये. आणि या ऑफरची बघा, लिमिटेड ऑफर आहे, तेवीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट. हे ओपनिंग एकदम खतरनाक ऑफर दिलेले आहेत आपण. पाचशे नव्वद रुपयाची साडी फक्त तीनशे चाळीस. हा, रेडी, वन टू थ्री. तर ताई, पुढचा उद- उद्घाटन ऑफर आहे बघा, नऊशे रुपयाची साडी आहे, बनारसी सिल्क ब्रोकेट. हे बघा, एकदम नवीन साडी आहे, पेपर सुद्धा आता निघते, एकदम न्यू पॅटर्न आणलेला आहे. बनारसी ब्रोकेट सिल्क आहे. या साडीची किंमत आहे नऊशे रुपये, पण आपण सध्या ऑफरमध्ये देणार आहे ताई फक्त नऊशे रुपयाला जोडी. नऊशे रुपयाची साडी नऊशे रुपयाला जोडी.
आणि याच्यामध्ये बघा आठ ते दहा कलर आहेत, कलर सगळं तुमच्या समोर आहेत. नऊशे रुपयाची साडी नऊशे रुपयाला जोडी. पुढचा ऑफर आहे बघा साऊथ इंडियन टिश्यू सिल्क. ही जी साडी आहे एकदम सॉफ्ट येणार आहे. जे मार्केटला तुम्हाला ही साडी बघा आठशे नऊशे अशी रेंजमध्ये तुम्हाला भेटते. साडी बघून पण लोकांना कळते की हा बाबा ही साडी काय रेंजची आहे. पण ही साडी आपल्याकडे मिळेल फक्त तीनशे नव्वद रुपये. आठशे नव्वद रुपयाची साडी साऊथ इंडियन टिश्यू सिल्क फक्त तीनशे नव्वद रुपये. ओपनिंग ऑफर तेवीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट, धमाकादार ऑफर आहेत. तर लवकर लवकर या ऑफर जर तुम्हाला फायदा घ्यायचा आहे तर तेवीस ऑगस्टला या ओपनिंगला आणि हे साडी घेऊन जावा. तीनशे नव्वदला फक्त, आठशे रुपयाची साडी फक्त तीनशे नव्वद. हे पण सातशे नव्वद रुपयाची साडी आहे. हे पण बनारसी ब्रोकेट आहे. तर साडीची लांबी रुंदी बघा तुम्ही, हे बघा. आणि आपल्या इथं असं साड्या स्वस्त देतोय म्हणजे असं नाही की बाबा लांबीला रुंदीला कमी येईल असं नाही. साडी तुम्हाला कधीही कंप्लीट आली आपण बदली करून देऊ. हा बघा, हा ब्लाऊज आहे साडीचा, पूर्ण ब्रोकेटचा ब्लाऊज आहे ना. आठशे रुपयाची साडी आहे, बनारसी ब्रोकेट आहे. साडी तुम्ही बघू शकतात. आणि मध्ये त्याला डबल बुटी आहे, एम्बोस पण आहे आणि बुट्टी पण आहे. पण ही साडी तुम्हाला सध्या ओपनिंग ऑफर मध्ये भेटणार आहे फक्त चारशे वीस रुपयाला. आठशे रुपयाची साडी चारशे वीस, लिमिटेड ऑफर, लिमिटेड स्टॉक. तर ओपनिंग मध्ये या सगळ्या जणांनी आणि या साड्या घेऊन जावा फायदे. एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये कांजीवरम बनवली आपण, आपलं मिलची साडी आहेत. हे बघ, आपलं स्वतःचं मिलचं प्रोडक्शन आहे हा. ही साडीची किंमत आहे मार्केटला तुम्ही बघायला गेले ना ताई, याची एम आर पी सांगतो तुम्हाला बघा एक हजार पन्नास. पण आपण ही साडी देणार आहे तुम्हाला बाराशे रुपयाला जोडी. ही स्पेशल जोडी ऑफर मध्ये ही साडी आहे. हे बघा, एक हजार पन्नास रुपयाची ही कांजीवरम मिळेल फक्त तुम्हाला बाराशे रुपयाला दोन साड्या, कॉम्बो ऑफर. हा पुढचा पॅटर्न आहे बघा, एकदम प्युअर कॉटन गडवाल. हे बघा, हे गडवाल मध्ये आपण नवीन आणलेले आहेत. पूर्ण बॉर्डर येणार त्याला जरीची, सिल्वर जरी. आणि हे बघा, हा पदर येणार आहे, एकदम चापून चोपून बसणारी साडी आहे,
प्लेन आहे साडी.
पूर्ण प्लेन. हे साडीचा लुकच एकदम अल्टिमेट येतो, कारण काही लोकांना कसं आहे पानं फुलं नको आहे, तर एकदम सिंपल सोबर पाहिजे, त्यांच्यासाठी एकदम अतिशय सुंदर पॅटर्न आहे हा. आणि या साडीची किंमत आहे अकराशे रुपये, पण आपण देणार आहे अकराशे रुपयाला दोन, डायरेक्ट जोडी ऑफर. हे बघा, अकराशे रुपयाची गडवाल तुम्हाला मिळेल फक्त अकराशे रुपयाला दोन साड्या. पुढचं ऑफर आणलंय आपण ओपनिंग मध्ये, धमाकादार ऑफर आहे बघा. हे बनारसी ब्रोकेट आहे, सेल्फ मधलं पॅटर्न आहे हा, आणि त्याच्यामध्ये प्लस कॉपर जरी आहे. हा एक हजार पन्नास ची साडी आहे, पण आपण देणार आहे तुम्हाला बाराशे रुपयाला दोन साड्या. हे बघा, कॉम्बो ऑफर, गौरी गणपतीसाठी पण छान पॅटर्न आहे. आपण कॉम्बो ऑफर मध्ये घेतलं एक हजार पन्नास ची साडी तुम्हाला बाराशे रुपयाला दोन, आणि सिंगल पाहिजे सिंगल पण देतो. तर हा जो ऑफर आहे ओपनिंग मधला ताई, हे आणलेलं आहे आपण आपलं स्पेशल आजीसाठी. जे थोडे एजंट माणसं असतात ते म्हणतात तुम्ही फक्त पोरियांसाठी बायांसाठी त्यांच्यासाठीच फक्त साड्याचा आणि कुर्त्याचा ऑफर लावाय, आमच्यासाठी काय? मग त्यांच्यासाठी बघा, ही प्युअर इरकल आहे कॉटन, जे साडीची किंमत आहे तुम्हाला बाहेर तुम्ही घेतली तर एक सातशे आठशे असं रेंज असती, पण आपल्याकडे हे आपण ऑफरमध्ये आणलेलं आहे ताई फक्त सातशे रुपयाला दोन साड्या, ज्याची किंमत मार्केटलाच तुम्हाला साडेसातशे सातशे रुपये इरकलची रेट असते, पण आपण देणार आहे सातशे रुपयाला दोन साड्या. पुढचा ओपनिंग ऑफर आहे ताई, सगळं तर आवडची आणि आमचं जेवढे कस्टमर आहेत सगळ्यांना म्हणजे पाठ झालेली आहे आईसाई पैठणी आणि जगातलं सगळं स्वस्त पैठणी, म्हणजे ज्याची किंमत तुम्ही मार्केटला बघायला गेले ना एक हजार नऊशे नऊशे नव्वद किंवा काही पण असं रेट आपला आपला दुकानदार ठरवतात, पण आपण हे ओपनिंग ऑफर मध्ये देणार आहे तुम्हाला हजार रुपयाला दोन पैठण्या. गौरी गणपती स्पेशल ऑफर आला ह्याच्यात आणि ओपनिंग ऑफर पण आहे, दोन्ही ऑफरचा तुम्हाला फायदा घेता येईल. हजार रुपयाला दोन पैठणी डायरेक्ट. नाव लक्षात राहू द्या, आईसाई पैठणी. आपण अख्खा महाराष्ट्रामध्ये या साडीला फेमस केलेली आहेत आईसाई पैठणी. तर पुढचा ऑफर आपण कव्हर करतोय ताई ओपनिंग साठी. हे बघा, हे ओरिजिनल बनारसी सिल्क आहे, ह्याच्यामध्ये पूर्ण साडीला तुम्हाला डबल जरी आहे, म्हणजे बघा एम्बोस जरी पण आहे, हे बघा डबल बुटी आहे, ही कोपर जरी प्लस एम्बोसची जरी, दोन डिझाईन येणार आहे ह्याच्यात. आणि या साडीची किंमत आहे बघा बाराशे रुपये, पण हे सध्या आपण ऑफर मध्ये देतोय सहाशे नव्वद ओनली. याला म्हणतात डोला, डोला सिल्क. तर हे टू इन वन साडी आपण आणली आहे, डोलाची डिझाईन टाकली आहे, कापड बनारसी आहे. या साडीची किंमत आहे ताई बाराशे रुपये, पण तुम्हाला आता आश्चर्य वाटेल, आपण फक्त नुसतं डोला घेतले तरी नऊशे हजार रुपयाला जातात, पण आपण देणार आहे हे तुम्हाला चौदाशे रुपयाला दोन साड्या. हे बघा, ओरिजिनल डोला प्लस बनारसी सिल्क मध्ये आपण ह्याला बनवले आपल्या मिलमध्ये. त्याचा कलर बघा, सगळं अतिशय सुंदर कलर आहे. बाराशे रुपयाची साडी भेटणार तुम्हाला फक्त चौदाशे रुपयाला दोन साड्या. गौरी गणपतीला पण आपण कॉम्बो ऑफर मध्ये घेऊन का मस्त म्हणजे खतरनाक ऑफर आहे. तर ताई पुढचा ऑफर आहे बघा आपला ओपनिंग ऑफर, गोविंद साडी, गोविंद बॉर्डर. हे बघा, स्पेशल साड्या बनवलेल्या आहेत हे आपण, आपलंच मिलचं प्रोडक्शन आहे.
नवीन हे
हे बघा, भरलेला पदर येणार पूर्ण. साडीची किंमत आहे बघा अठराशे रुपये, पण आपण देणार आहे तुम्हाला एकोणीसशे रुपयाला जोडी. आता गौरी गणपतीला पण खूप हे साड्या म्हणजे सुंदर साडी नेसवतात लोक. हे बघा, गोविंद बॉर्डर साडी तुम्हाला अठराशे रुपयाची साडी मिळेल एकोणीसशे रुपयाला जोडी. हे बघा, हा एम्बोस मध्ये असं ब्लाऊज आहे, ब्लाऊज असं वाटेल प्लेन आहे, प्लेन नाही आहे, त्याला एम्बोसची डिझाईन आहे. हा नेसता पदर आहे आणि बाकी ऑल ओव्हर साडीला बुट्टी येणार आहेत. अठराशे रुपयाची साडी तुम्हाला मिळेल फक्त एकोणीसशे रुपयाला दोन साड्या. हम्म. तर ताई पुढचा ओपनिंग ऑफर आहे ते बघा, तुम्ही साडीचा लुक बघू शकतात. बनारसी सिल्क कॉटन आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये बघा मोती कलरचा पदर आणि अबोली कलरचा, काय सुंदर कॉम्बिनेशन आहे ताई. तुम्हाला किंमत सांगतो, एम आर पी जी आहे मार्केटला ते विकतात पंधराशे रुपयाला, पण आपण देणार आहे सतराशे रुपयाला दोन साड्या डायरेक्ट. हे बघा, पंधराशे रुपयाची साडी तुम्हाला मिळेल सतराशे रुपयाला दोन साड्या डायरेक्ट. हे बघा, तर पुढचा ऑफर बघा ताई, बनारसी सिल्क आणि पूर्ण एकदम सेल्फ मध्ये येणारी ही साडी, पूर्ण एकदम ओरिजिनल कोपर जरीचं काम आहे. या साडीची किंमत मार्केटला तुम्हाला पंचवीसशे तीन हजार. साडीचं बघा, तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवलेली आहे. साडीची स्क्रीनशॉट घ्या, म्हणा ओरिजिनल बनारसी पाहिजे हा, मग किंमत बघा. पण ही साडी भेटणार आहे आपल्याकडे फक्त एक हजार सत्तरला. त्याचा रिझन आहे आमचं मिलचं प्रोडक्शन आहे, प्लस आपल्याकडे ओपनिंग होती म्हणून आपण ऑफरमध्ये ठेवली आहे ती साडी. तर पुढचा ओपनिंग ऑफर आणलेला आहे आपण बघा, बिग बॉर्डर लोटस. याची खूप डिमांड आहे मार्केटला. हे बघा, big border lotus semi Paithani आहे. ओरिजिनल घेतली तर सत्तर हजार रुपयाला आहे, कारण आपण तीच साडी सत्तर हजार वाली बनवली आहे. आपलं एकदम प्युअरचं जे कापड असतो, कापडाचा फील बघा तुम्ही, सेम लुक येणार आहे. या साडी मार्केटला तुम्ही सेमीमध्ये पण घेतली ना ताई, तर चार पाच हजार रुपये जातात, पण आपण आणलेली आहे तुम्हाला हे फक्त तेराशे नव्वद. किंमत बघून असं आश्चर्य वाटतं की एवढं काय एडे झालेत का लोक, एवढं स्वस्त का वाटतंय? पण आपल्याला ओपनिंग मध्ये धमाका करायचंय म्हणून आम्ही एकदम जे रेट मध्ये येते आम्हाला त्याच्यापेक्षा कमी दर काढलेली आहे. मोठी बॉर्डर या साडीला बघा, बिग बॉर्डर लोटस, काही जण म्हणतात हंस पैठणी. हे बघा, खतरनाक ऑफर मध्ये साडी आहेत आणि पाहिजे ते कलर तुम्हाला मिळेल बघा. फिरता कलर आहे, रामा कलर आहे, पिवळा आहे, सगळं आहे. हे बघा, साडेतीन चार हजार साडी तुम्हाला मिळेल फक्त तेराशे नव्वद रुपये, बिग बॉर्डर लोटस. हम्म. तर पुढचा ऑफर आणलाय आपण बघा, बनारसी सिल्कचा आहे, शेल्फ मधला पॅटर्न आहे आणि पानं फुलं सोडून त्याला काहीतरी आपण नवीन दिलेली आहे टेक्स्चर. पदराला गोंडा असणार आहे, हे बघा पदराला गोंडा असणार आहे, बाकी पूर्ण साडी अशी भरलेली येणार आहे. म्हणजे चेक्स मध्ये आपण टाकलेले बुट्टा, हे बघा चेक्स प्लस बुट्टा, म्हणजे ही डिझाईन अजून कोणीच बनवली नाही, आपण आपल्या मिलमध्ये पहिल्यांदाच टाकलेली आहे. आणि हे बघा असं चेक्स मध्ये ब्लाऊज येतील साडीचा आणि साडीमध्ये येणार आहे चेक्स प्लस बुट्टा, बनारसी सिल्क कापड आहे. एकवीसशे रुपये या साडीची किंमत आहे. आणि साडी बघा स्टॅच्यूला नेसवलेली आहे, म्हणजे चापून चोपून बसणारी साडी आहे. ही एकवीसशे रुपयाची साडी तुम्हाला बसल फक्त अकराशे नव्वद रुपयाला. ओपनिंग ऑफर मध्ये ठेवलेली आहे त्याला पण.
ओपन करायची गरज नाही, लावून ठेव.
आणि एक ओपन कर तुम्ही साडी बघते, हे ओरिजिनल कलांजली पैठणी सगळ्यांना माहिती असती आणि या कलांजली पैठणीची किंमत आहे साडेचार हजार रुपये, पण आपण ओपनिंग ऑफर मध्ये त्याला ठेवलेली आहे फक्त सव्वीसशे नव्वद. आणि या ऑफर सव्वीसशे नव्वद मध्ये प्लस तुम्हाला तीन टक्के कॅशबॅक पण भेटतोय. तर ओरिजिनल कलांजली साडेचार हजाराची तुम्हाला आता ही साडी तुमची होती फक्त सव्वीसशे नव्वद रुपयाला. शेवटपर्यंत साडीला फुल बुट्ट्या आहेत आणि ह्याच्यात तुम्ही कलर बघा, सगळे कलर अवेलेबल आहेत, सात ते आठ कलर असतात. आणि इकडे तुम्ही बघा स्टॅच्यूला नेसवली, चापून चोपून बसणारी साडी आहेत, सगळे कलर अवेलेबल आहेत आणि लिमिटेड ऑफर आहे.
तेवीस ऑगस्ट एकतीस ऑगस्ट पर्यंत हा ऑफर आहे. साडेचार हजाराची कलांजली पैठणी फक्त तुम्हाला सव्वीसशे नव्वद रुपयाला भेटतीये. तर या ऑफरचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा आहे तर लवकर लवकर द्वारकादास शामकुमार काळेवाडी इथं तुम्ही व्हिजिट करा आणि या साड्याचा ऑफरचा फायदा घ्या. ओरिजिनल बनारसी सतरंगी साडी, हे बघा, साडीचं नाव ठेवलेलं आहे मी सतरंगी साडी. हे बघा, हे साडेतीन हजाराची साडी आहे, पण आपण देणार आहे सध्या ओपनिंग धमाकादार ऑफर मध्ये फक्त पंधराशे पन्नास रुपयाला. साडीचा लुकआउट बघा तुम्ही, पदराला त्याला गोंडा केलेला आहे. South Indian tissue silk original handloom sari आहे. प्लस या ब्लाऊजला पूर्ण हँडवर्क आहे, आरीवर्क आहे, तुम्ही बघू शकतात. आता नुसतं हा ब्लाऊज करायला ताई आपण बाहेर गेलो ना चार हजार रुपये इझी लागतात. याच्यामध्ये स्पेशल काय आहे बघा, हे तुम्ही बघा, आपण ह्याला लटकन लावली आहे. हे बघा, हे जे काम आहे ना एकदम सुंदर काम केलेलं आहे, पूर्ण हँडवर्क आहे. या साडीची किंमत आहे बघा सात हजार पाचशे, पण आपण देणार आहे हे तुम्हाला फक्त ऑफरमध्ये तीन हजार सातशे नव्वद मध्ये. Original south Indian tissue silk sari बघा तुम्ही, मेन सुंदर येणार आहे. आणि लग्नात वापरा किंवा कुठे छोटं मोठं घरात फंक्शनल वापरा. आणि प्रत्येकचं बजेट नसतो, आपण बारा हजाराची साडी घेऊ, त्याच्यावरती परत चार हजाराचा ब्लाऊजचा वर्क करू, म्हणून आपण एकदम सुंदर कॉन्सेप्ट मध्ये याला उतरवलंय. लोटस ओरिजिनल पॅटर्न साडीचं तुम्ही इथं आल्यावर कापड बघा, तुम्हाला समजेल की बाबा हा हँडलूम साडी आहे, हाताने बनवलेली साडी आहे. बारा ते तेरा हजार मार्केटला किंमत असती, पण आपण देणार आहे ओपनिंग ऑफर मध्ये पाच हजार सातशे नव्वद आणि सात दिवसासाठी हा ऑफर आहे. तेवीस ऑगस्ट एकतीस ऑगस्ट पर्यंत हा ऑफर चालणार आहे. तर लवकर लवकर व्हिजिट करा दुकानाला आणि या ऑफरचा फायदा घ्या. धमाका ऑफर मध्ये फक्त नऊशे नव्वद रुपयाला. साडीचा लुकआउट बघा तुम्ही, पूर्ण भरलेला पल्लू प्लस फ्लॉवरची एवढी म्हणजे छान कॉम्बिनेशन मध्ये बॉर्डर बनवली आहे ना, आणि स्पेशल सिंगल कलर, याच्यामध्ये कलर नाही काही नाही. अठराशे रुपयाची साडी ओपनिंगच्या दिवशी मिळेल तुम्हाला फक्त नऊशे नव्वद रुपयामध्ये सिंगल कलर. तर या ऑफर जर फायदा घ्यायचा आहे तर लवकर लवकर दुकानात व्हिजिट करा. तेवीस ऑगस्ट सकाळी साडे दहा वाजता आपल्या दुकानाची ओपनिंग आहे, तर या ऑफरचा तुम्हाला फायदा घेता येईल. धन्यवाद.